अरे देवा, काय र, काय करताय र?
काय तर करते ती गरीबाला.
व्हिडिओ व्हिडिओ काढायला का? Video video.
Video.
पाहुणे आले इथं बसले.
पावर लावा, पावर. हा, काजळ लावा.
पाव काजळ लावली थांब.
रिबीन बांधायला लागले आता.
गरीबाला हाल लावलं ह्यांनी.
मग मामा कशाला आहे? असं मस्त भाचीकडनं नटापटा करून घ्यायचा, रिबीन बिबीन लावायची, काजळ लावायचं.
मोकळं सोड. काजळ आणा काजळ.
अयो, कसलं भारी दिसतंय ग गोंडस बाळ.
उर्मिता, हाल बघ लावलं माझं.
ए बाकी कसलं भारी दिसतंय.
ए भाऊ.
ए गंपू, कसलं भारी दिसतंय ग.
पोरे
बघ
आला का नुसतंच बघती या.
लाव.
आहे का?
बघा बाचीनं बघ काय करायला लागली या.
गेटअप.
काय बाचीला करावं आणि काय नाही.
पांढरं
चोटी चोटी बांधली चोटी.
पांढरं शिपट.
उन्हाळा सुट्टीत कसं करते तसं बाची आली सुट्टीला आणि लागली माझा हाल करायला. काय तर काय तर काय करावं हिला काय नाही. ते आले म्हणून पाहुणं आलं कुठं नाकावर बसलं कानावर बसलं असला व्हिडिओ आहे.
राहू दे, राहू दे, तशीच पावडर राहू दे. हा,
मग काय तर कसलं करायला ती अवस्था माझी
माझ्या बाळा नाटवा लागली या.
माझ्या बाळाच करू नका हाल, त्याच
बेकार आहे. हा बघ
त्याचा वडू नका गोर गोर गा.
वडू नका गोर गोर गाल.
तर मित्रांनो, या अशा बाच्या करते ते बघा. तुमचं बाच्या आहे का असले येडपाट नटखट.
कधी पांढरा शिपाट झाला.
हा बस.
हा काजल
आणि काजळ नाही की आता हे लावायला लागलं.
असा टिक्का लावा असा इथं मोठा.
थोडं ह्याच्यात पाणी टाका फक्त ह्याच्यात मला वाळलं झालंय ही, वाळलंय ही.
नको नको.
कारगे
बाळाचं किती हाल करते बघ.
मोठा करा टिक्का.
मेकअप चालू आहे, मेकअप.
बस का?
हम्म.
बस का?
इथं गालावर एक लाव.
हम्म, आता एक लाव आणि वरी क- ह्याच्यावर पण माती ह्याच्यावर काय कोपऱ्यात.
अगं लाव की, तुका लाजायला लागली.
अरे भारी दिसत,
कसलं भारी दिसत आहे
हा वरी एक कोपऱ्यात इथं.
वर कुठं
इथं.
हा तिथं.
माझ्या बाळाच करू
दिष्ट नको लावू माझ्या बाळाला.
तव्याचं काळं घेऊन ये, डोळ्याच्या खाली लावायला असेल तव्याच्या काळं
हाल. हा.
ए तवाच काळ का आपली चूल आहे.
घेऊन ये.
हेच लाव का
हा
कुठं तर काळं भेटलच
असं इथं?
त्या पातेल्याला आहे बघ काळ.
की, का नाही भेटायचं? पातेल्याला आहे, कशाला तर आहे.
लावा की.
लागली बाजीराव करायला. झालं बाळ
कसलं भारी दिसतंय. शिव- शिवानी, कसलं झालंय हे बाळ? एक नंबर खतरा खतरा पिलर.
अगं
ह्याचा आडवा विडो झाला असता.
ए एवढं
करायला कोणतरी एकदम.
हा, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, चांगलं
लय मोठं व्हायलंय.
तुला काय करायचंय?
दिसतंय.
चला, हे असं केलंय बघा.
राहू दे, चांगलं दिसतंय. हा, चल.
आता येते आपली इंस्टाग्रामवर मस्त जकास मध्ये. कुठलं
काय?
पाहुणे पाहुणे आले, इथं बसले.
हा हा.
पाव साखर नाही, पत्ती नाही, आले बया.
साखर नाही, पत्ती नाही, अगो बया. लास्टला ना असं हसायचं.
असं करायचं.